नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त उपवासाची खीर. चला तर मग बघूया कोणती आहे ही उपवासाची खीर. चला तर खिरीसाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे दूध. तर मी हे एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि मी ते थोडं गरम करून आटवणार आहे. आणि त्यासाठी आता आपल्याला लागणार आहे उपवासाची खीर म्हणजे आपण रताळ्याची खीर करणार आहोत. त्यासाठी मला रताळी लागणार आहे, तर मी दोन रताळी घेणार आहे, घेतलेली आहे. तर हे पुढचा जो भाग आहे मातीचा तो थोडासा कापून टाकायचा, जी टोकं असतात ती. आणि त्यानंतर हे रताळं मी आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुतल्यानंतर ही सगळी साली आता वरच्या ज्या आहेत रताळीच्या त्या मी आता काढणार आहे. तर अशी साली आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि रताळ्याची खीर ही आपण सहसा कधी बनवत नाही, तर खीर आपण भरपूर बनवतो, पण रताळ्याची खीर सहसा बनवत नाही. तर ही अतिशय सुंदर लागते. अशा प्रकारे आपण ही दोन जी रताळी घेतली त्याची टोकं कापून घेतलेली आहेत आणि आता आपण ह्या रताळ्याचं देखील साल काढून घेणार आहोत. ही जी रताळी असतात ना, ही ज्यावेळी आपण साली काढतो त्याच्या आधी आपण एक महत्त्वाची टीप म्हणजे ही खाऊन बघायची थोडीशी. काही वेळेस रताळं हे कडू असतं, जर कडू असेल तर मग आपली खीर केल्यानंतर ती फुकट जाईल. त्यामुळे अगोदर खाऊन बघायचं, जर रताळं कडवट असेल तर असेल कडवट असेल तर मग ते घ्यायचं नाही. आणि अशा प्रकारे ही सगळी साली मी आता काढून घेतलेल्या आहेत आणि आपण आता किसून घेणार आहोत ही रताळी. इथे आपण दूध देखील गरम करत ठेवलेलं आहे, ते मध्ये मध्ये असं हलवत राहायचं. साईडची साई जी असते ती काढून मध्ये मिक्स करत राहायची दुधामध्ये, म्हणजे ती रबडीसारखी बासुंदीसारखी त्याला टेक्स्चर येतं आणि चवही तशीच येते बासुंदीसारखी. तर आपण आता ही जी रताळी आहेत साली काढलेली ती आपण आता किसून घेऊया. तर मी आता थोडीशी बारीक अशी किसून घेते, पण मला अगदीच बारीक वाटला तो किस, म्हणून मी आता थोडंसं जाडसर असा किसून घेते जाडसर किसणीवर. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही किसून घेऊ शकता. थोडीशी जाडसर हवी असेल तर जाडसर किंवा बारीक हवी असेल तर बारीक चाळणीवर तुम्ही किसणीवर किसू शकता किसणीवर. तर अशा प्रकारे मी थोडे असे मोठे तुकडे देखील जाडसर किसणीवर किसते. ही जी रेसिपी आहे ती अगदी पटपट होते, अगदी सोप्यात सोपी रेसिपी आहे ही, झटकन होणारी. तर हा असा किस झालेला आहे एवढा. तर आता मी पॅन गरम करत ठेवला आहे गॅसवर आणि ह्यामध्ये मी फक्त एक चमचा मोठा टेबलस्पून हे तूप घेतलेलं आहे. फार तूप देखील आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. आणि तूप आता गरम झालं आहे, त्यामध्ये आपण आता हा किस अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचा आहे. त्याला एक कच्चा असा वास राहता कामा नये, तो त्याचा कच्चेपणा सगळा असा निघून जायला पाहिजे, एवढा तो छान परतून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या किसाला अगदी तुपाची चव यायला हवी आणि त्या कच्चेपणा जायला हवा.
तर ही क जी खीर खीर आहे तर ही दूध ह्यामध्ये असं चांगलं तापून घ्यायचं आहे. दूध बघा आपण बघितलं आता एकदम पूर्णपणे घट्टसर झालेलं आहे. ते एक लिटरचं जवळजवळ पाऊण लिटरपेक्षाही कमी झालेलं आहे. आणि आपण आता किस आता हा चांगला परतून घेतला आहे. त्यामध्ये आणखी एक चमचा मी तूप घातलेला आहे. म्हणजे टोटल आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे. आणि किस परतवल्यानंतर मगाशी किती जास्त दिसत होता, आता बघा किती कमी झालेला आहे. म्हणजे तो आता थोडासा परतल्यानंतर कमी झाला आहे. आणि दूध आपलं आता मस्त साई येऊन येऊन असं घट्टसर झालं आहे मलाईदार अगदी. तर ते दूध आता आपण ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर हळूहळू सावकाश मी आता हे दूध ओतून घेते. अगदी झटपट होणारी खीर आहे ही. अगदी घरात कोण पाहुणे अचानक आले तरी देखील तुम्ही जरा वेगळी म्हणून काहीतरी हा पदार्थ पटकन करू शकता, रताळी घरात असतील तर. आणि कोणत्याही उपवासाला चालते, नैवेद्याला चालते. अशी हळूहळू हे दूध सगळं मी ओतून घेते. असं हे सगळं साई जमा झाली बघा, घट्ट असं दूध झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता एवढं दूध घट्ट आलं आहे. आणि पहा किती सुंदर असा रंग आलेला आहे. आणि मी आता ही एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त प्रमाण करू शकता. तर मी ही साधारण दोन रताळी आणि एक लिटर दुधासाठी मी एक वाटी साखर वापरलेली आहे. आता ही चार ते पाच हिरवी विलायची आहे, ती मी सालीसकट घालते आहे, कारण सालीला देखील याचा एक विशिष्ट सुगंध असतो आणि त्यामुळे खूप छान सुगंध येतो खिरीला. त्यामुळे मी ही सालीसकट घातलेलं आहे. परंतु ज्यावेळी आपण खीर वाढणार त्यावेळी वाढून घेताना मात्र आठवणीने ही सालं काढून टाकायची आहेत. हे थोडंसं केशर घालून मी दूध बाजूला ठेवलं होतं, ते देखील मी आता आतमध्ये घातलेलं आहे खिरीमध्ये. यामुळे खिरीला रंग देखील छान येतो आणि चव देखील छान येते. पण तरी देखील तुम्हाला जर केसर घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी देखील चालतं. हे पहा किती सुरेख रंग आलेला आहे खिरीला आणि खिरीचं टेक्स्चर बघा, अगदी जशी बासुंदी असते ना तशी झालेली आहे, बासुंदीसारखीच दिसते आहे. एवढी सुंदर आणि चवीसुद्धा अप्रतिम, झटपट होते, जास्त साहित्यही लागत नाही त्याला आणि अतिशय सुंदर अशी आपली ही रताळ्याची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त अशी घट्टसर झालेली आहे. तर आपण आता ही बोलमध्ये काढून घेऊया. वा वा, अप्रतिम दिसते आहे, जशी काही रबडीच ती, बासुंदी म्हणा, रबडी म्हणा किंवा खीर म्हणा. वा.
अशा प्रकारे आपली उपवासाची रताळ्याची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आपण इतर खिरी नेहमीच करतो, पण ही रताळ्याची जी खीर आहे ती देखील खूप सुंदर बनते. तर तुम्ही देखील एकदा ट्राय करा. उपवासाला तर चालतेच, नैवेद्याला सुद्धा देवाच्या चालते. त्याशिवाय आपल्याकडे कोण अचानक पाहुणे आले तर आपण ही करू शकतो. एवढी झटपट होते. घरच्या साहित्यामध्ये फक्त आपण एक लिटर दूध घेतलं, एक वाटी साखर आणि दोन रताळी.
केशर हे काय ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी देखील चालतं. दूध आटवणं ही यातली महत्त्वाची स्टेप आहे. दूध आटलं की खीर पाहिलात आपण, एवढी सुंदर जशी बासुंदी जशी झाली आहे तशी बासुंदीसारखी एवढी घट्टसर खीर झालेली आहे खाण्यासाठी. तर ही उपवासाची खीर तुम्ही नक्की आता उपवासाला कोणत्याही करून बघा, कारण आता आषाढी एकादशी तर आहे, शिवाय आता सगळी उपवासांची मालिका सुरू होणार आहे. तर तुम्ही एकदा ही करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. आणि जर तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.